हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज ही रानातली कटुरलीची भाजी बनवणार आहे. हे बघा, फक्त चिराची थोडी मेहनत आहे. याची छान असं बिया काढून घ्यायच्या आहे पूर्ण आणि चिराचा आकार तुम्ही कसा बी देऊ शकता, कशा प्रकारे चिरू शक शकता. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. एक चम्मच तेल ॲड केला आहे मी कढईमध्ये आणि गॅस लावला. त्यामध्ये आपण हे कटुरले भाजून घेऊ. भाजल्याने छान टेस्टी वाटते. हे बघा, असा पण तुम्ही आकार देऊ शकता चिरून. मी आता सरळच दिला आणि याला छान असं भाजून घ्यायचा आहे एक ते दो दोन मिनिट किंवा थोडं जास्त आहे बी. दोन ते तीन वेळ मिनिट झाले आहे. आता आपण भाजून झालं. हे बघा, असं थोडंसं डाग पडेपर्यंत, खूप डाग नाही पण हे बघा असं छान टेस्टी होते अशाने. आता काढून घेते मी. याच कढईमध्ये मी दोन चम्मच तेल ॲड केला आहे आणि आता यामध्ये थोडी मोहरी ॲड करायची आहे. मोहरीला तडतडू द्यायचा आहे आणि आता अर्धा चम्मच जिरं झालं. आता आपण यामध्ये हे बारीक कट केलेला कांदा आहे, याला परतून घ्यायचा आहे कांद्याला. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये हिरवी मिरची आहे दोन आणि लसणाच्या तीन ते चार पाकळ्या आहे, हे पण ॲड करू आपण यामध्ये आणि याला छान असं परतून घेऊ. झालेला आहे परतून. आता यामध्ये हळद ॲड करू अर्धा चम्मच आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घ्या आणि याला पण असं परतून घ्यायचं आहे. हे भाजी खूप टेस्टी वाटते आणि आरोग्यासाठी पण चांगली असते, रानातली आहे आणि प्रकार वेगवेगळे आहे बनवायचे. मी अशी सुकी भाजी बनवत आहे गरम गरम भाकरीसोबत आणि चपातीसोबत खूपच बेस्ट वाटते, खूप छान वाटते. आणि आता यामध्ये आपण हे फ्राय केलेले कटुरले सोडू आणि छान परतून घेऊ. झाले. आता भाजी ही मिक्स केली आहे छान मी आणि फ्राय केल्यामुळे आपली भाजी लवकर शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करू, बस होऊन जाते. फ्राय केले आपण त्यामुळे लवकर शिजून जाते भाजी. आता यामध्ये आवडीनुसार आपण मीठ ॲड करू.
आवडीनुसार आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून याला झाकून वाफेमध्ये छान शिजू द्यायचं आहे. झालं आपलं पाणी वगैरे ॲड झालेलं आहे आणि आता वाफेमध्ये शिजू द्यायचं आहे. तुम्ही कशा प्रकारे बनवता आणि या कटुरल्याला तुम्ही नेमकं कोणतं कोण काय म्हणता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण झाकण ठेवू आणि गॅस आहे ना सो स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवर छान भाजी लवकर शिजून जाते. फास्ट याच्यावर थोडं वेगळीच म्हणजे ते हे कडक बनून जाते भाजी. आता आपण याला शिजू देऊ. पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण शिजली का बघू आपण हे भाजी. हे बघा शिजलेली आहे छान आणि फ्राय केल्यानंतर छानच टेस्टी वाटते आणि लवकर शिजून जाते. खूप काही पाणी टाकायची जरूरत नाही आहे. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार ॲड करू. ट्राय नक्की करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या पद्धतीने कटुरले ट्राय पण करा. झाली आता आपली भाजी तयार. झालं, गॅस बंद करते.